सोशल मीडियाद्वारे मैत्रीचा बहाणा करून तरुणांना जाळ्यात ओढून लुटणाऱ्या हनी ट्रॅप टोळीला मिरज पोलिसांनी जेरबंद केले. कोल्हापुरातील 38 वर्षीय तरुणाला 2 लाखांचा गंडा घातल्याप्रकरणी मिरजेत एका महिलेसह तिच्या तिघा साथीदारांना पोलिसांनी शुक्रवारी अटक केली होती. यातील आणखी एक आरोपी मोहसिन शेख याला रात्री पोलिसांनी अटक केली. मिरजेत वखार भागात वास्तव्यास असलेली महिला फेसबुकवर तरुणांशी मैत्री करत भावनिक जाळ्यात ओढत होती. मैत्री झाल्यानंतर ब्लॅकमेल करून कोल्हापूर आणि कर्नाटकातील अनेक तरुणांकडून लाखो रुपयांची लूट केल्याच्या तक्रारी आहेत. कोल्हापूरचे अब्दुल हमीद दस्तगीर पाथरवट वय 38 यांना सोशल मीडियाद्वारे ओळख वाढवून नुसरत शेख हिने 6 सप्टेंबर रोजी मिरजेतील वखार परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये बोलावले. पाथरवट फ्लॅटमध्ये पोहोचताच अचानक मोहसिन शेख, समीर कच्ची, रशीद सय्यद आणि जहारा उर्फ झारा हे चौघे तेथे आले. त्यांनी "तुम हमारे बहन के साथ अकेले में क्या कर रहे हो?" असे ओरडत पाथरवट याला पकडले. त्याच्यावर पट्ट्याने मारहाण केली. जबरदस्तीने कपडे काढले आणि अर्धनग्न अवस्थेतील फोटो आणि व्हिडिओ काढले. हे फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची आणि पोलिसात तक्रार देण्याची धमकी देत आरोपींनी पाथरवट यांना तब्बल दुपारी 2:30 ते सायंकाळी 6:30 या वेळेत फ्लॅटमध्ये डांबून ठेवले. धमकी देत त्यांनी पाथरवट याच्या गळ्यातील 1 तोळ्याची सोन्याची चेन, अर्धा तोळा सोन्याची अंगठी, गाडीच्या डिकीतील 100 ग्रॅम चांदीच्या बांगड्या, खिशातील 22,000 रुपये असा 1,97,000 रुपये किमतीचा ऐवज लुटला. या प्रकरणी पाथरवट यांनी मिरज शहर पोलिसात नुसरत शेख, मोहसिन शेख, समीर कच्ची, रशीद सय्यद आणि जहारा उर्फ झारा या 5 जणांविरुद्ध फिर्याद दिली आहे. पोलिसांनी आतापर्यंत 5 जणांना अटक केली आहे. या हनी ट्रॅपची व्याप्ती मोठी असून अनेकांची फसवणूक मोठ्या प्रमाणात झाली आहे. तसेच संशयित आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे.